ज्यांनी लिहिली भारतीय स्वातंत्र्याची गाथा, ज्यांनी लिहिली भारतीय स्वातंत्र्याची गाथा, त्या राष्ट्रपित्याच्या चरणी ठेवितो मी माथा, त्या राष्ट्रपित्याच्या चरणी ठेवितो मी माथा. मित्रांनो, आज दोन ऑक्टोबर महात्मा गांधी यांच्याच जयंती. त्यांच्या प्रतिमेस वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्रांनो, महात्मा गांधी हे नाव ऐकताच आपल्या डोळ्यासमोर उभे राहते ते म्हणजे हातात काठी, डोळ्यावर चष्मा आणि अंगावर पांढरे शुभ्र वस्त्र असणारे व्यक्तित्व. सत्य आणि अहिंसा या मार्गाचा अवलंब करून भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्याचे महान कार्य महात्मा गांधी यांनी केले. गांधीजींनी अन्याय, पारतंत्र्य याविरुद्ध लढण्यासाठी आपले संपूर्ण जीवन समर्पित केले. लोक त्यांना प्रेमाने बापू म्हणत. जगाला अहिंसेची शिकवण महात्मा गांधीजींनी दिल्याने जगभर हा दिवस जागतिक अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो. शेवटी मी एवढेच म्हणेन की सत्य अहिंसेचे धडे दिले साऱ्या जगतास, सत्य अहिंसेचे धडे दिले साऱ्या जगतास, कोटी कोटी वंदन करतो मी बापू तुम्हास, कोटी कोटी वंदन करतो मी बापू तुम्हास.